नमस्कार, गोवन वार्ताच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. ही बातमी आहे हवामानाशी निगडीत. गोव्यातील उष्णतेचा पारा चढत जाणार असून 2 दिवस हवामान ढगाळ राहील, पण पाऊस पडणार नाही असा अंदाज काल दुपारी 1 वाजता पणजी हवामान खात्याने वर्तवला होता. पण हा अंदाज आज सपशेल फोल ठरवत अवकाळी पावसानं गोव्याला अक्षरशः झोडपून काढले. तुम्ही जो आता व्हिडिओ पाहत आहात तो आज सकाळी 10:30 वाजता राजधानी पणजीतील आहे. राजधानीत सकाळपासूनच आकाशात काळेकुट्ट ढग दाटून आले होते. त्यानंतर साधारण 10 वाजल्यापासून ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाच्या सरी कोसळू लागल्या. ही अपडेट घेत असतानाच दक्षिण गोव्यातील सांगे केपेपासून ते उत्तर गोव्यातील साखळी सत्तरी तालुक्यांपर्यंत पावसाने अक्षरशः झोडपून काढले. या पावसामुळे अनेक ठिकाणची बत्ती गुल झालेली आहे. पडझडीच्याही काही घटना घडलेल्या आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे पाऊस सुरू झाल्यानंतर पणजी हवामान खात्यानं सकाळी 9 वाजता गोव्यात येलो अलर्ट जारी केलाय. पणजी हवामान खात्याला कालपर्यंत या पावसाची कुठलीही कल्पना नव्हती आणि याचं कारण काय आहे हे जाणून घेतल्यानंतर पणजी वेधशाळेचे अधिकारी नहुष कुलकर्णी यांनी याविषयी खुलासा केलाय.
हो.
कर्नाटका आणि गोव्याच्या मध्ये जे क्लाउड्स आहे, ते डोंगर वगैरे आहे, हां, त्याच्यातून बऱ्याचदा त्यांना येतो हा पाऊस.
हो. हो. हां.
हां,
हां. म्हणजे दिवसभर पडेल आता हा पाऊस काय पुढे?
आता हा पाऊस कंटिन्यू राहील ना थोडासा, अजून 2-3 दिवस चालू राहील. आता 2-3 तास, सॉरी 2-3 तास तर चालू राहील पाऊस, चालू राहील.
हां. 2-3 तास तरी चालू राहील. हां, हां. हां, पण तुम्ही काल एकदम असं आजच सकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर तुमची वॉर्निंग आली. पूर्वी नव्हतं. हो.
जे क्लाउड जे असतात ते क्लाउड जे तयार हे असे काय आपण लांबून वगैरे तयार होत नाहीत. काय ते गोव्यावरती समजा जर क्लाउड तयार झाले तर काय करणार, मग तुम्हाला कसं कळणार आधी?
हो. हो, हो.
बरोबर आहे ना? तर जर काही क्लाउड जर कर्नाटका वगैरे त्या भागातनं जर येत असेल तर आपण आधी सांगू शकतो की हा हे क्लाउड यायला लागलेले आहेत, तर आपण आता हे राहिलं पाहिजे.
हो, हो. हो. हो, हो.
पण जर गोव्यावरतीच तयार झालं तर तुम्हाला कसं कळणार आधी?
हां. हां, हां. हे गोव्यावरतीच तयार होऊन पडलंय.
हा, गोव्याच्या आसपास वगैरे त्या भागामध्ये तयार झालेले असतील काही क्लाउड.
हां, हो, हो.